नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हाला समजलं असेल आज आपण कशावर बोलणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच दोन वाघ एकत्र, दोन्ही टॉपचे वाघ एकत्र येणार आहेत. बिनजोडचा बादशाह मथुर 1001 राहुलभाई पाटील यांचा आणि रुस्तम हिंद केसरी बकासुर मोहील शेठ धुमाळ यांचा. दोन्ही वाघ एकत्र एका मैदानावर येणार आहेत. पारंपरिक बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. 3/4/2024ला तारीख फिक्स. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तुमचं आवडतं कोण ते मला कमेंट करून सांगा, बकासुर की मथुर 1001 का 63 CC. लवकर कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावर बनवू ते पण सांगा.